श्री स्वामी समर्थ. तर काही वेळा भाकरी आपण जे करतो त्या आपल्या फुलल्या जात नाही. तर कोणतीही भाकर करताना तर ते पीठ तुम्ही छानपैकी मळून घेतलं ना तर तुमच्या भाकरी ह्या हमखास फुलतील, छान असा पापुद्रा येऊ शकतो. तर त्यासाठी पीठ छान असं मळून मळून आपल्याला हलकं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भाकरी ह्या सॉफ्ट मऊ होतात आणि छानपैकी फुलून त्याला पापुद्रासुद्धा खूप सुंदर येतो. तर अशा प्रकारे हे पीठ आपल्याला छानपैकी मळून घ्यायचं आहे. कोणत्याही भाकरी करताना जर त्या तुम्हाला व त्याला तडा जात असेल तर थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचं, त्यामुळे पीठ जुनं असलं तरी त्याला चिरा जात नाही आणि भाकरी आपली छान फुलते. तर नक्की करून बघा आणि अशा पद्धतीने पीठ थोडं मळून हलकं करून घ्या, खूप छान भाकरी आपल्या तयार होतात.